ठाणे महानगरपालिकेचे उत्पन्न वाढवणार, स्वच्छता-आरोग्याला प्राधान्य देणार. ठाणे महानगरपालिकेचे नवनियुक्त आयुक्त सौरभ राव कामाला लागले असून काल त्यांनी महानगरपालिकेच्या विविध विभागांच्या प्रमुखांशी चर्चा करून महापालिकेची सद्यस्थिती जाणून घेतली. आर्थिक डबघाईला आलेल्या महापालिकेची स्थिती सुधारण्याबाबत त्यांनी प्रदीर्घ अशी चर्चा केली. आरोग्य, अतिक्रमण आणि साफसफाई यावर त्यांनी भर दिला. मागील आठवड्याच्या शेवटच्या दिवशी आयुक्त सौरभ राव यांनी महानगरपालिकेचा पदभार स्वीकारला होता. महानगरपालिकेच्या सद्यस्थितीबाबत त्यांना जास्त माहिती नसल्याने त्यांनी लेखा विभागाच्या अधिकाऱ्यांबरोबर प्रदीर्घ अशी चर्चा केली. आर्थिक स्थिती कशी आहे, मागील किती देणी आहेत, स्थिती कशी आहे, मागील किती देणी आहेत, महानगरपालिकेच्या तिजोरीत किती निधी आहे, या सर्व वर्षाची देयके कशी दिली जाणार आहेत, आगामी वर्षात आर्थिक स्रोत कसा उभा करायचा, मुख्यमंत्री विशेष खासदार आमदार निधीची कामे झाली का, त्यांची ठेकेदारांची बिले देण्यात आली का, याबाबत सविस्तर माहिती आयुक्त सौरभ राव यांनी जाणून घेतली. शहरातील साफसफाई, कचरा व्यवस्थापन याबाबत देखील त्यांनी माहिती घेतली. आरोग्य विभागाबाबत तसेच अतिक्रमणाबाबत आयुक्तांनी गांभीर्याने चर्चा केली. आरोग्य सेवा कशी सुदृढ होईल याबाबत अधिकाऱ्यांची मतं जाणून घेतली. अनधिकृत बांधकामांबाबत महानगरपालिका कशा प्रकारे कारवाई करते, किती MRTPचे गुन्हे दाखल करण्यात आले, सध्या अनधिकृत बांधकामांची स्थिती काय आहे याबाबतची माहिती घेऊन आचारसंहिता काळात अनधिकृत बांधकामं होणार नाहीत याची काळजी घेण्याच्या सूचना देखील आयुक्त राव यांनी दिल्या आहेत. समाज विकास विभाग आणि महिला बालकल्याण चर्चा बाकी असून त्याबाबत चर्चा होणार आहे. त्यानंतर कामाची दिशा ठरवतील असा अंदाज अधिकाऱ्यांनी यावेळी व्यक्त केला आहे.